भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे काश्मीर हल्ल्याचा निषेध नोंदविण्यात आला. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दिनांक बावीस एप्रिलला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अमानुषपणे गोळीबार करून निष्पाप पर्यटकांचे जीव घेतले. ही घटना अत्यंत निंदनीय आणि चीड आणणारी असून सदर घटनेचा निषेध म्हणून दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय, त्रिमूर्ती चौक, भंडारा येथे तीव्र निदर्शने करीत पाकिस्तान विरोधी घोषणा देऊन आपला संताप व्यक्त केला. पाकिस्तान मुर्दाबाद, निषेध असो निषेध असो, काश्मीर हल्ल्याचा निषेध असो यासारख्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे भंडारा जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे, युवासेना जिल्हा अधिकारी श्रीकांत मेश्राम, तालुका संघटक तिलक सार्वे, उपशहरप्रमुख राकेश आगरे, सुधीर उरकुडे, सोमेंद्र शहारे, विजय धकाते, राहुल ईश्वरकर, निलेश चामट, विनोद डहारे, मयूर जोशी, सुनील नागपुरे, रोहित बनसोड, गौरीशंकर नागपुरे, अनिरुद्ध गाढवे, विलास बुराडे, संजय धकाते आणि शिवसेनेचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
राजीनामा दो, राजीनामा दो,
अमित शाह राजीनामा दो,
राजीनामा दो, राजीनामा दो.
अमित शाह राजीनामा दो.
निषेध असो, निषेध असो.
पाकिस्तान.